नमस्कार. गेल्या 45 महिन्यापासून अखंडित सुरू असलेला कायापालटसारखा आगळा वेगळा उपक्रम धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर हे राबवित असल्यामुळे त्यांची प्रेरणा घेऊन जर मोठमोठ्या शहरात असे उपक्रम राबविले तर निरोगी भारत बनण्यास वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन सेवानिवृत्त मनपा उपायुक्त शशिमोहन नंदा यांनी केले असून यावेळी 52 भ्रमिष्टांची कटिंग दाढी केल्यानंतर त्यांना स्नान घालून नवीन कपडे, 100 रुपयाचे बक्षीस व चहा फराळ वितरित करण्यात आले. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी भाजपा नांदेड महानगर, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ, सन्मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथे कायापालट उपक्रम नियमित सुरू आहे. सुरेश शर्मा, अरुण कुमार काबरा, संजय कुमार गायकवाड यांनी स्वतःच्या दुचाकीवर बसून भ्रमिष्ट कचरा वेचणारे अपंग बेघर नागरिकांना शहरातील विविध भागातून गोवर्धन घाट पुलाखाली आणले. स्वयंसेवक राजू अण्णा पुष्पनूर यांनी सर्वांची काळजीपूर्वक कटिंग दाढी केली. कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेश लोट यांच्या सहकार्याने स्नान करण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कित्येक दिवस आंघोळ न करणाऱ्या या नागरिकांना निलेश यांनी साबण लावून स्नान घातले. त्यानंतर शशीमोहन नंदा यांच्या हस्ते अंडरपॅन्ट, बनियान व पॅन्ट शर्ट वाटप करण्यात आले. हे भ्रमिष्ट मंडळी कायापालट होण्यासाठी तयार व्हावे या हेतूने 100 रुपयाचे बक्षीस दिले जाते. चहा फराळाची व्यवस्था देखील करण्यात येते. पूर्वीचे मळके कपडे, अवास्तव वाढलेले केस आणि नंतरची चकाचक करण्यात आलेली कटिंग दाढी व नवीन कपडे घातल्यामुळे उपेक्षितांचा झालेला कायापालट पाहून त्यांना स्वतःला नवल वाटले. डॉक्टर दीपा जोशी यांच्या स्टाफने आजारी असलेल्या व्यक्तींची तपासणी करून त्यांची मलमपट्टी केली, मोफत औषधे दिली. हा अनोखा उपक्रम पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी सदिच्छा भेट दिली. कायापालट उपक्रम संपल्यानंतर ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया यांच्या मार्गदर्शनाखाली परिसराची स्वच्छता करण्यात आली. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी कायापालट हा उपक्रम राबविण्यात येत असल्यामुळे अशा बेघर व्यक्ती आढळल्यास जुलै महिन्याच्या पहिल्या रविवारी त्याची माहिती द्यावी, असे आवाहन संयोजक दिलीप भाऊ ठाकूर यांनी केले आहे.